Guys, good morning. कसे आहात तुम्ही? माझ्या न्यू ब्लॉगसोबत let's get ready with me. तर आज बघूया आजचा दिवस कसा जातो आहे. तुम्ही लास्टच्या व्हिडिओला पण मला खूप सपोर्ट केला, thank you. तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा. आणि तर बघूया आजचा दिवस कसा जातो.
You think it's hard to see behind my smile.
हा माझा आउटफिट आहे. हा मी मिशोवरनी ऑर्डर केला होता. जरी का तुम्हाला हा प्रोडक्टचा रिव्ह्यू पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. माझा मिशो हॉल लगेच येणार आहे. माझे थोडे काय प्रोडक्ट्स येणार आहे मला माहीत नाही आहे. जरी का ते मला समजलं
Anything, no walls between us.
Video करेन.
No secrets,
मी फेसाला जास्त काही यूज करतच नाही. मला ॲलर्जी आहे, मला थंडी लवकरच होते. आणि जरी का फाउंडेशन लॉंगर पिरियड टाईमसाठी ठेवलेलं
No secrets.
असे दोन ऑर्डर केली आहे. एका सेटसोबत मला दुपट्टा मिळालेला नाही आहे आणि एका सेटसोबत मला दुपट्टा मिळालेला आहे. चला तुम्हाला फुल आउटफिट दाखवते. तर बघू वगैरे झाली आहे. हा आहे माझा आजचा ब्रेकफास्ट, चपाती, समोसा, चहा आणि अमूल बटर. तुम्ही काय काय नाश्त्याला खातात मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
सो हा आहे माझा फुल आउटफिट. आणि संध्याकाळी आम्ही माझ्या मुलाचा बड्डेला गेलो होतो आणि त्यांचा आपण बड्डे वगैरे केलो, त्यांच्याच घरी आम्ही जेवण केलो आणि आम्ही निघालो, मग घरी आलो. बाय.